नमस्कार बालदोस्तांनो, आपल्या शरयू आजीच्या गोष्टी या यूट्यूब चॅनलवर <clears throat> तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला स्वाभिमानी मुलाची गोष्ट सांगते. स्वाभिमानी मुलगा. तर एक छोटा मुलगा होता आणि तो गंगेकिनारी राहायचा आणि गंगेच्या पलीकडे एकदा जत्रा भरली होती. तर तो आपल्या मित्रांबरोबर जत्रा बघायला तिकडे गेला होता पलीकडे. दिवसभर जत्रेत फिरला, खाऊ बिऊ खाल्ला, मजा मस्ती केली. जत्रा ना बाळांनो खूप छान असते, खूप. आता बघा, आम्ही ठाण्यात राहतो आणि ठाण्यामध्ये नवरात्रात टेंभी नाक्याला आमची देवी बसते आणि तिथे जत्रा भरलेली असते. तुम्ही जरूर या बघायला. अगदी ठाणा तळाबाईपासून आमचं ठाणं सजवलेलं असतं. सगळीकडे लाईटिंग केलेले असतात, असे गोल गोल मोठे मोठे लाईट लावलेले असतात. खूप दुकानं असतात त्याच्यात, म्हणजे ऑर्नमेंट्स, बेडशीट्स, कपडे, मुलांची खेळणी, चप्पल, भांडी, खाऊ, वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या सुपारी, काय मिळत नाही असं नाही. वॉटर बॅग्स, दाराला लावायची तोरणं, सगळं मिळतं. कधीतरी येऊन बघा, नुसती ती जत्रा बघायला आलात तरी चालेल. खूप छान असतं, मजा येते जत्रेमध्ये. झोपाळे असतात, पाळणे असतात, गोल फिरायच्या चकऱ्या असतात. तर मुलांना तिथे खूप मजा येते. फक्त याल तर आपल्या मुलांचे हात घट्ट पकडा आणि दागिने बिगिने घालून येऊ नका, कारण गर्दीच्या ठिकाणी चोरही असतातच ना. तर एवढं सांभाळा, मुलांना नीट हाताशी धरा आणि मग ती जत्रा बघा. भयंकर गर्दी असते तिथे, भयंकर गर्दी असते. तर तसा हा छोटा मुलगा त्या जत्रेत मित्रांबरोबर जातो. छोटा म्हणजे अगदी छोटा नसेल तो त्यावेळेला, बऱ्यापैकी मोठा असेल, पण तो मित्रांबरोबर जत्रा बघायला गेला आणि जत्रा बघून झाल्यानंतर ते परत आले नदी किनारी की आता आपण आपल्या गावाला पलीकडे जायचं. पण हा खिशात हात घालतो तर काय होतं, अरेच्छा, आपल्याकडचे सगळे पैसे संपले. आता काय करायचं? आता जर आपण बोललो तर हे मित्र आपल्याला म्हणतील, चल रे तू, आम्ही तुझे पैसे देतो. पण त्यांना मित्रांना सांगायचंही नव्हतं की माझ्याकडचे पैसे संपलेत आणि मित्रांना आपले पैसे द्यायला लागावे असंही त्यांना वाईट वाटत नव्हतं की त्यांनी आपले पैसे देऊ नयेत. त्यांनी त्यांचे पैसे परत दिले असते, पण त्यांना घ्यायचेच नव्हते पैसे कोणाकडून. हा त्यांचा स्वाभिमान होता त्या मुलाचा, नाही घ्यायचे पैसे. मग आता काय करणार? त्यांनी आयडिया केली मुलांनी. त्यांनी मित्रांना सांगितलं की तुम्ही पुढे जा, मला अजून जत्रा बघायची. असं म्हणून तो मुलगा तिथेच थांबला. तिथे थांबला. त्याचे मित्र बोटीत बसले. नाव म्हणजे बोट, होडी. तर त्याच्यात बसले. मग हा बघत बसला, हा ते किती लांब जात आहे. जिथपर्यंत त्यांची नाव नाहीशी होत नाही, म्हणजे दिसेनाशी होत नाही, तिथपर्यंत तो मुलगा तिथेच थांबला. आणि जसे त्या मित्रांची होडी, त्यांची बोट दिसेनाशी झाली, तसं त्या मुलांनी काय केलं माहिती आहे? आपला शर्ट वगैरे काढला, डोक्याला बांधला आणि धापकन त्यांनी नदीत उडी मारली. तर त्यावेळी तिथे आजूबाजूला जे नावाडी वगैरे होते त्यांनी पण त्याला अडवलं, कारण नदीचा प्रवाह जोरात होता, पाण्याला ओढ होती. ओढ असणे म्हणजे पाण्याला जोर असणे. पाणी आपल्याबरोबर जे काही येतं ना त्याला खेचून नेतं, त्याला म्हणतात नदीला ओढ असणे. तर अशा ह्या जोरात प्रवाहात प्रवाहामध्ये हा मुलगा राहील का, म्हणून सगळे आजूबाजूची नावाडी पण त्याला ओरडायला लागले, ए ए ए पाण्यात उडी नको मारू, उडी नको मारू. पट्टीचे पोहणारे त्या पाण्यात उडी मारायला बघत नव्हते. अशा ह्याच्यात त्या छोट्या मुलाने उडी मारली. ते नावाडी त्याला हाक मारायला लागले, अरे नको नको नको, ये तू आमच्या आमच्या होळीत ये, आमच्या होळीत ये. पण त्या मुलाने कोणाकडेच लक्ष दिलं नाही. झपा झप झपा झप असे जे हात मारत पाय मारत तो मुलगा पोहत सुटला ना, त्यांनी कोणाकडे बघितलंच नाही. कारण बघितलं की मग ते जरा हे होतं ना की नाही वगैरे, तो बघणार तरी कसं, आणि एवढा पाण्याला ओढ आहे तर त्यांनी कोणाकडे बघितलंच नाही. सपासप सपासप पाणी कापत तो मुलगा पलीकडे पोचला. एवढा स्वाभिमानी होता मुलगा. त्या मुलाचं नाव लाल बहादूर शास्त्री. पुढे होऊन मोठा होऊन तो मुलगा आपल्या भारताचा पंतप्रधान झाला. बाळांनो, आत्ता ह्या दोन ऑक्टोबरला त्यांची जयंती होती. दोन ऑक्टोबरला ह्या दोन महात्म्यांची जयंती असते, एक गांधी जयंती आणि दुसरे लाल बहादूर शास्त्री. आता आपल्याला गांधी जयंतीची सुट्टी डिक्लेअर होते म्हणून आपल्या लक्षात राहतं, पण लाल बहादूर शास्त्रींची जयंती <clears throat> कोणाच्या लक्षातच राहत नाही. हे आपलं दुर्दैव आहे आणि आपली वाईट सवयही आहे की आपण चांगल्या माणसांना विसरतो, फार लवकर विसरतो. ही आपली फार मोठी चूक आहे बाळांनो. तर ह्या अशा चुका आपण आता पुढे करायच्या नाहीत. याच्यासाठी हे रिमाइंडर देण्यासाठी, तुम्हाला आठवण देण्यासाठी आज मी लाल बहादूर शास्त्रींची गोष्ट मुद्दाम घेतली की अशा लोकांची आठवण ठेवायची, त्यांनी ते कसे वागले. आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे मार्ग खरा. त्यांच्यासारखं आपण झालं पाहिजे. तुम्हाला अजून एक छोटीशी गोष्ट सांगते त्यांची. त्यांनी कार घेतली होती, पंतप्रधान होते हा त्यावेळेला, पण त्यांना त्यांच्या कारचे पैसे चुकता करता आले नाही. म्हणजे किती गरीबही होते बघा आणि किती प्रामाणिक होते. आजकालच्या पंतप्रधानांचे कोट आणि त्यांच्या साड्या त्याच किती महागाईच्या असतात, पण त्यांच्या कारचे पैसे त्यांना चुकते करता आले नाही, तर त्यांनी आपली कार बँकेला परत करून टाकली. मला नाही हप्ते भरायला होत बँकेचे. एवढे प्रामाणिक ते आपले लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान होते. अशा या प्रामाणिक माणसाला, नेक माणसाला, कष्टाळू माणसाला माझे कोटी कोटी प्रणाम. बाळांनो, गोष्ट आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीपर्यंत जय श्रीराम.